अच्छी.
कैसी लग रही?
अच्छी.
अच्छी लग रही है. कौन लाया वो?
है?
कौन लाया?
मम्मी आली.
मम्मी पूजी माव लाई है.
है?
पूजी माव.
मेरे नहीं साथ पीछे नहीं मेरे साथ.
हम्म, बहुत अच्छा है बाबा अन्विका. <laughs> हा ते घाल म्हणत होते तर नको म्हणत होती आणि आता बघ कशी घालतीये. आ ढुम्मी, तू ढुम्मी आहे. अजून टाईट म्हणजे नाही, लूज आहे जरा, पण छान येते तिला. आधी घाल म्हणत होते मी, घाल गानू, घाल गानू, पण अनु काय घालतच नव्हती आणि आता बघ कशी घालतीये. हा हा, मग तुला म्हणत होते मी आधीपासून छान दिसते अन्वी, घाल घाल, तू घालतच नाही.
छान छान दिसत.
आणि
हे फक्त हे वल्ल झालं.
हम्म, काय वल्ल झालं?
हे.
हा, तू वल्ल केली, तू तसंच टाकली आहे, मला माहिती आहे ना तुला हे घालायचंय म्हणून. सकाळपासून माझ्या पाठीमागं लागली, मम्मी मला घाल, मम्मी मला घाल म्हणून. आता बघा कशी घालून हिंडतीये. काढू नको, मग राहू दे ना तसंच, काढू न काढू नको, ठीक आहे. हां,
पप्पा.
कशाला?
माझ्या नाही हो.
पप्पाला फोन करून दाखवती का? ठीक आहे, थांब करते. काय म्हणणार पप्पाला? हा,
माझ्या नाही पिछे.
काय पण घातलं बितलं तर म्हणते पप्पाला फोन कर. पण हिच्या पप्पाला कुठं कौतुक आहे,
हा.
आहे का नाही? कुठं कौतुक आहे तुझ्या बापाला?
हा. हा.
शिकून ठेवलेला बाप आहे तो.
नाही आहे माझ्या.
हम्म.
तो ऐकत नाही तो बोलतो.
बघ की ऐकतच नाही तो. तू मोठी झाल्यावर दांडके मार त्याला.